जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने आमच्या सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. भारत देश आमचा कृषीप्रधान देश असला तसं स्त्रीप्रधानसुद्धा देश राहिलेला आहे आणि या माध्यमातून मला वाटतं आमच्या देशाला आम्ही माता म्हणून वंदतो. मग ती जमीन असेल, आमचा देश असेल, नदी असेल, आमची गोमाता असेल, जन्म देणारी आई असेल, मला वाटतं हे खूप महत्त्व आमच्या भारत देशामध्ये स्त्रीला दिलेलं आहे आणि या महिला दिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही आमच्या महापालिकेतसुद्धा कार्यक्रम आहे, महापालिकेपासून केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून स्त्री स्वावलंबी कसं होईल याच्यासाठी विविध योजनेच्या माध्यमातून त्यांच्यातलं जे टॅलेंट असेल, मग ते एक अर्ध प्रॉडक्ट जेवणाचा असेल, उद्योगाचा असेल, त्यांची कला असेल, याच्यासाठी प्रायोरिटी देऊन आमची भगिनी स्वावलंबी कशी होईल याच्यासाठी सतत आम्ही आमचे भाऊ म्हणून आम्ही या बहिणींच्या पाठीमागे उभे राहण्याचा सतत आमचा प्रयत्न आहे. मग ते मोदी साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, आमचे नेते असतील, आम्ही स्वतः असतील का आमचे कार्यकर्ते असतील, मला वाटतं एक स्त्रीचा स्वाभिमान जास्तीत जास्त कसा राहील याच्यासाठी सर्व प्रयत्नशील आहोत आम्ही.